नमस्कार. जर तुम्हाला पॉलिटीच्या कलमा खूप वेळेस वाचूनही पाठ होत नसतील तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण आपण तुमच्यासाठी एक रामबाण उपाय घेऊन आलेलो आहे. कोणता रामबाण उपाय घेऊन आलेलो आहे? तो म्हणजे असा की आपण सर्व कलमांच्या tricks, पॉलिटीच्या सर्व कलमांची tricks, ज्यामध्ये आपण 1 पासून 360 पर्यंत संपूर्ण कलमांची पेड PDF बनवलेली आहे. ही जर PDF तुम्हाला हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करून तुम्ही पेड PDF purchase करू शकता. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही डेमो दाखवणार आहे. तो डेमो जर तुम्हाला आवडला तरच तुम्ही पेड PDF घेऊ शकता, अन्यथा काही गरज नाही. तर बघा, यामध्ये मी तुम्हाला मार्गदर्शक तत्वातील काही कलम दाखवतो जे की खूप महत्त्वाचे आहेत आणि आतापर्यंत त्यावर आयोगाने भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, कलम 47. कलम 47 काय आहे? अंमली पदार्थ, दारूबंदी आणि आरोग्य यासंबंधी आहे. कलम 47 अंमली पदार्थ, दारूबंदी आणि आरोग्य. तर आरोग्यासंबंधी कलम 47 आहे. तर याला कसं लक्षात ठेवायचं? तर इथं आपण tricks लिहिली आहे. एप्रिल 7 हा जागतिक आरोग्य दिन आहे. एप्रिल 7 काय आहे? जागतिक आरोग्य दिन आहे. त्यामुळे तुम्ही तसं लक्षात ठेवू शकता, कारण एप्रिल हा चौथा महिना असतो. एप्रिल हा कितवा महिना असतो? चौथा. हे 4 आणि 7, एप्रिलची 7 तारीख, 4 आणि त्यावर 7 किती झाले? 47. मग कलम 47 तसं लक्षात ठेवू शकता. किंवा आणखी एक ट्रिक आहे, आणखी एक ट्रिक अशी आहे की दारू, हे बघा, डी फॉर दारू आणि जी फॉर गांजाबंदी. डी फॉर दारू आणि गांजाबंदी, कारण इथं दारूबंदी दिलेली आहे ना, तर दारूबंदी, आपण दारूबंदी म्हणजे अंमली पदार्थ, म्हणजे अंमली पदार्थामध्ये गांजा पण येतो. मग डी फॉर दारूबंदी, कारण मग डीचा जो डी आहे तो ABCD नुसार 4 नंबरला येतो आणि गांजाचा जो जी आहे तो ABCD नुसार 7 नंबरला येतो. मग अशा प्रकारे कलम 47 तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, खतरनाक ट्रिक आहे की नाही? असेल तर लाईक करा, आवडली तर लाईक करा. त्यानंतर 48 आहे कृषी आणि पशुसंवर्धन. बघा, तर याला कसं लक्षात ठेवलेलं आपण, कृषी आणि पशुसंवर्धन. तर याला पशु म्हणजे बघा गाई म्हशी असतात ना, तर बघा कत्तलखान्यामध्ये गाईला नेलं जात नाही, म्हशीला नेलं जात नाही, तर जे नर असतात, नर, त्यांना नेलं जातं कत्तलखान्यामध्ये. तर म्हशीचा जो नर असतो त्याला हल्ल्या म्हणतात. काय म्हणतात? हल्ल्या. जो मेल असतो का, मेल म्हैस असते का, तिला हल्ल्या म्हणतात. जो मेल म्हैस असते त्याला हल्ल्या म्हणतात. हल्ल्या, हल्ल्याची कत्तलखाना म्हणजे पशुसंवर्धन म्हणजे हल्ल्याला कत्तलखान्यात नेले जाणार नाही, हल्ल्याला कत्तलखान्यातून वाचवले जाईल. आता हल्ल्या का म्हणलं मी, कारण हल्ल्याची सुरुवात येस न होते आणि 48मध्ये शेवटी 8 आहे आणि येच हा ABCD नुसार 8 नंबरला येतो. अशा प्रकारे ते लक्षात ठेवा.
ओके, त्यानंतर कलम 48 ए. कलम 48 आहे अरण्ये, पर्यावरण, वन्यजीव आणि संरक्षण. वन्यजीव संरक्षण याला कसं लक्षात ठेवलेलं बघा. ए फॉर काय म्हणायचं बघा, लहान लेकरासारखं शिकवतो हा तुम्हाला मी. बघा, लहान लेकरासारखं शिकवतो म्हणजे तुमच्या आयुष्यभर लक्षात राहणार, आयुष्यभर लक्षात राहणार, फक्त परीक्षापुरतंच नाही तर आयुष्यभर लक्षात राहणार. आता इथं काय म्हणतंय ए, तर ए फॉर अरण्ये. बघा, अरण्यला आपण इंग्रजीमध्ये लिहिलं तर अरण्ये एने सुरुवात होते, मग ए फॉर अरण्ये. आणि अरण्य कोणते म्हणायचं माहिती आहे का? ॲमेझॉन, ॲमेझॉन अरण्य. कारण जगातील सर्वात मोठे अरण्य कोणते? ॲमेझॉन जंगल आहे. जगातील सर्वात मोठे जंगल कोणते आहे? ॲमेझॉन जंगल आहे, ॲमेझॉन अरण्य आहे. आणि ॲमेझॉनची सुरुवात कशाने होते? एने. मग 48 ए फॉर ॲमेझॉन. अशी ब्रॉड ट्रिक लक्षात ठेवा, ब्रॉड ट्रिक म्हणजे ती एकदम डोक्यात खटकन आली पाहिजे परीक्षेत. अरण्य, अरण्याचं ट्रिक आपल्याला MPSC बाबानं काय सांगितलं होतं? ए फॉर ॲमेझॉन अरण्य, ए फॉर ॲमेझॉन अरण्य. आता एवढे करून बी जर आठवलं नाही तर तुम्ही जबाबदार नसणार त्याला, मीच जबाबदार असणार, मीच दोषी आहे, MPSC बाबाच दोषी असणार मग त्याला. कारण एवढं सांगून बी, एवढं मोठं जंगल घेऊन बी जर तुमच्या लक्षात नाही राहिलं तर त्यात तुमची चूक नाही. तुम्ही MPSC करायला आलात त्यात तुमची चूक नाही, तुम्ही MPSC करायला आलात आणि मी तुम्हाला शिकवायलो ही माझी चूक असेल मग त्यामध्ये. ओके, चला कलम 49 पाहू आता पुढचं. कलम 49 आहे राष्ट्रीय स्मारके आणि ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण. कलम 49 काय? राष्ट्रीय स्मारके आणि ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण. तर याला काय म्हणलेलं आहे? राष्ट्रीय, राष्ट्रीय शब्द लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे हा, सगळ्यात महत्त्वाचा. मला सांगा, राष्ट्रीय राजधानी दिल्ली आहे आपली. राष्ट्रीय राजधानी कोणती आहे? दिल्ली. तर मग आपण असं म्हणू राष्ट्रीय स्मारके आणि ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण. तर दिल्लीमधील राष्ट्रीय स्मारकांचं आपल्याला काय करायचं आहे? संरक्षण करायचं आहे. बघा, लाल किल्ला वगैरे हे जे असतील त्या राष्ट्रीय स्मारकांचं आपल्याला काय करायचं आहे? संरक्षण करायचं आहे. कुठले राष्ट्रीय स्मारक आहे? दिल्लीमधले. दिल्ली, हे बघा दिल्ली. दिल्लीची सुरुवात डी आणि आयने होते आणि डी हा ABCD नुसार 4 नंबरला येतो, I ABCD नुसार 9 नंबरला येतो. म्हणून असं कलम 49 तयार होते. काय होते? 49 तयार होते.
बघा, राष्ट्रीय म्हणलं की आता दिल्ली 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 दिल्ली, दिल्लीतील स्मारके, दिल्लीतील स्मारके, दिल्लीतील स्मारके म्हणायचं. राष्ट्रीय स्मारके म्हणूच नका, किंवा दिल्ली त्याच्या पुढे काय लावा, दिल्लीमधील राष्ट्रीय स्मारके असं म्हणा. हे जे राष्ट्रीय स्मारके ऐतिहासिक स्थळांचे संरक्षण आहे ना, तर याला आणखी एक्स्ट्रा शब्द ॲड करा, दिल्लीमधील राष्ट्रीय स्मारके. मग लगेच ते कलम 49 लक्षात राहील. त्यानंतर मी कलम 50 दाखवतो. कलम 50, कलम 50 काय आहे? तर कलम 50 आहे न्यायव्यवस्था कार्यकारी व्यवस्थेपासून अलग ठेवणे. म्हणजे न्यायव्यवस्थेला कार्यकारी व्यवस्थेपासून बाजूला ठेवणे, लांब ठेवणे. तर याची खूप भन्नाट ट्रिक केलेली आहे. न्यायालयांना कार्यकारी व्यवस्थेपासून किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे. किती? किमान 50 किलोमीटर दूर ठेवणे. किती ठेवायचं? 50 किलोमीटर दूर ठेवायचं. किमान 50 किलोमीटर दूर ठेवायचं न्यायालयांना कार्यकारी व्यवस्थेपासून. अशा प्रकारे कलम 50 परमनंट लक्षात राहील. आणि जर नाही लक्षात राहिलं तर जबाबदार कोण असेल? MPSC बाबा. तुम्ही नाही, तुम्ही बिचारे आहात, तुमचा काही दोष नाही, मीच जबाबदार असेल त्याला. त्यानंतर शेवटचं कलम पाहू, कलम 51, आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा. 51 काय? आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा. आता एवढं मी तुमच्यावर सोडलं, एवढं तर तुम्ही लक्षात ठेवा ना, का प्रत्येकाचीच ट्रिक देऊ? प्रत्येकाचीच ट्रिक दिली तर तुम्ही खूप आळशी होताल बाळांनो, खूप काय होताल तुम्ही, आळशी होताल. त्यामुळे एकतरी लक्षात ठेवा ना बाबांनो, एकतरी लक्षात ठेवा ना बाबांनो. कलम 51 मग तुम्हीच लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा एकदम शांततेत लक्षात ठेवा, जास्त काय गोंधळ घालायची गरज नाही. कलम 51 एकदम शांततेत ठेवा. नाहीतर हे बघा, चला सांगूनच टाकतो तुम्हाला. मला बघा आठवली नव्हती, पण आता तुम्हाला म्हणता म्हणताच आठवली. बघा, शांती कोण करतं? बघा, शांती शांती करतो ना आपण. आपल्या जन्मपत्रिकेत जर काही दोष असेल ना तर आपण शांती करतो बघा ब्राह्मणांकडून. कोणाकडून शांती करतो? ब्राह्मणांकडून शांती करून घेतो. तर ब्राह्मण आपल्याकडून मग काही दक्षिणा घेतात, शांती काय फुकट करून देत नाहीत. तर मग शांती करून दिली ब्राह्मणांनी. ब्राह्मण काय म्हणतात, जे शांतीसाठी जे पूजेचे साहित्य ठेवले असते शांती करताना, तर ब्राह्मण लोक काय म्हणतात, ते तुम्हाला त्या पूजेचे साहित्यावर, कारण मी स्वतः शांती केलेली आहे म्हणून सांगतोय की ब्राह्मण लोक काय म्हणतात, त्या पूजेचे साहित्य समोर त्यावर काहीतरी तुम्हाला दक्षिणा ठेवावं लागेल. तर मी 101 रुपया ठेवला होता. किती? मी 101 रुपया ठेवला होता. तर तुम्ही 51 रुपये ठेवा. किती? 51.
खतरनाक ट्रिक आहे, कारण शांततेत एकदम शांती करून घ्या. जन्मपत्रिकेत काही दोष असेल तर शांती केली जाते ब्राह्मणाकडून आणि आपल्यासमोर असं पूजेचे साहित्य ठेवलं जातं आणि त्या पूजेच्या साहित्यावर तुम्हाला दक्षिणा ठेवावी लागते, तर ती 51 रुपये ठेवा. 51 रुपये दक्षिणा ठेवली की तुमची शांती केली जाईल. अशा प्रकारे ही tricks आहे, ते तुम्ही तिथे लिहून घ्या आणि बस ती PDF विकत घ्या. परत एकदा नंबर सांगतो, किती? 84 21 90 83 84 या नंबरवर संपर्क करा आणि ती पेड PDF घ्या आणि लाईफ बेटर करा. ओके, आम जिंदगी जगू नका, मेंटॉस जिंदगी जगा. ही जर tricks तुम्ही घेतली तर तुमची जिंदगी काय होईल? मेंटॉस जिंदगी होईल. आम जिंदगीतून तुम्ही मेंटॉस जिंदगीमध्ये प्रवेश कराल आणि लवकर पोस्ट काढून जाल. आम जगल्यावर पोस्ट निघत नाही. ओके, आणि MPSC tricks याच नावानं आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसतं तर चटकन जॉईन करून घ्या, पटकन अभ्यास करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.